काल कुरडाईचं ध्यान नाही, आज पापडचं ध्यान नाही मला, आधी तळायचं. काय झालं? लाईट गेलती, लाईट आली आता. लाईट गेलती, लाईट आली. लाईट गेली काहीच दिसत नाही. लाईटर वापरा. हो, लायटर खराब झालं ना, आजच खराब झालं. तुम्ही म्हणता ना रोजच पापड्या खाता की काय, आज चतुर्थी आहे म्हणून परत तळल्या. रात्री पण तळल्या होत्या, आता पण तळल्या. कसले पापड हे का? ज्वारीचे, ज्वारीच्या पापड्या आहेत ह्या. ते उडदाचे होते, हे ज्वारीचे आहेत. हे पाय एवढे पापड तळले मी. रोज उरते पापड, घेते मी आणि तसेच ठेवते. गरम आहे हा हे तेल. छान बनवलं, thank you दादा.
जगदंबे अंबे माता धावत येशील का? जगदंबे अंबे माता धावत येशील का? टाळविना खंजिरी आले तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजिरी तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? लता दीदी हो, कशाचं हो दादा, काही पण बोलता का? आपलं चालली गुणगुण. एवढं गरमायला लागलं. तुला मिक्सरचं झाकण कुठे आहे रे बाळा? आवाज छान आहे. Thank you दादा. हे कुठून आलं इथं?